नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून सोलापूर ही एक बाजार समिती आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया मित्रांनो, आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे इथे बारा हजार नऊशे क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये जवळपास पंचवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा बत्तीसशे रुपये क्विंटल विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव. भेटूया नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत नमस्कार.